हिंदू कॅलेंडरनुसार आषाढ महिन्यानंतर श्रावण महिना सुरू होतो आणि या महिन्यामध्ये महादेवांची आराधना केली जाते. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचे उपवास देखील केले जातात. श्रावण महिन्यातील शुक्रवारी कुलदेवीची आणि लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फुले, पाणी व सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. या विधी सवाष्ण करणे असं म्हणतात. श्रावण महिन्यात 4 शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे व कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवावयास घालावी आणि तिला दक्षिणा द्यावी. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो वार मंगळवार, शुक्रवार येईल त्या दिवशी देवाऱ्याजवळील भिंतीवर लावावा आणि त्याची पूजा करावी. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची पूजा करावी. पुरणाचे 5, 7, 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती करावी. चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. या महिन्यात शंकराची पूजा आणि अभिषेक केले जातात. असे केल्याने भाविकांना शंकराचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी मिळते. भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण श्रावण महिन्यामध्ये जिवतीची पूजा का केली जाते, जिवतीची पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे जिवतीच्या प्रतिमेचं नेमकं काय कारण आहे, त्याचं महत्त्व काय आहे, हे सगळं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्यामध्ये जिवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, तसेच जरा जिवंतिकेचं सुद्धा पूजन केलं जातं. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळला त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन होय. दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. चातुर्मासातील पहिला महिना श्रावण, व्रतवैकल्याचा राजा. पूर्ण श्रावणभर विविध व्रते, सण, उत्सव पारंपरिक पद्धतीने भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरे होतात. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केले जाते आणि या दीपपूजनाच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाला सुरुवात होते. याच दिवशी जिवतीचा कागद प्रत्येकाच्या देवघरामध्ये चिकटवला जातो आणि जरा जिवंतिकाचे पूजन केले जाते. श्रावणातील पहिल्याच दिवशी देवघरात लावल्या जाणाऱ्या जिवतीच्या कागदाचा आणि जिवतीची पूजा कशी करायची, या कागदातील देवतांचे विशिष्ट क्रम, त्यांचा नेमका अर्थ काय आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
संपूर्ण श्रावण महिना जिवतीचा कागद मातृशक्तीकडून पूजला जातो. आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना या पूजनामध्ये केली जाते. जिवतीचा कागद हा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच तसबिरीत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्पराशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यामधील एकही देवता किंवा त्यांचे स्थान आजतागायत बदललेले दिसत नाही. जिवती प्रतिमेत नरसिंह, कालिया मर्दन करणारा बालकृष्ण, मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती या देवतांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. जिवतीच्या कागदात प्रथम विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्त प्रल्हादासाठी प्रकट झाले. ही कथा तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून संरक्षण करणे याच मुख्य आणि मूळ उद्देशाने भगवंतांनी हा अवतार धारण केला. बालकांचे रक्षण आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या देवतेचे पूजन केले जाते. उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी यासारख्या संकटांपासून नरसिंह देवता घरातील बाळांचा बचाव करतात अशी मान्यता आहे. जिवतीच्या कागदावर यानंतर कालिया मर्दन करणारा बाळकृष्ण येतो. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही श्रावणातील आराध्य देवता असल्या तरी कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येते की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर त्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन स्वरूपात पूजला जातो. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून या दोन्ही देवता बालकांचे संरक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांना वरचे स्थान आहे अशी मान्यता आहे. जिवतीच्या कागदात यानंतर येतात त्या जरा जिवंतिका. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात राहत होती. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. त्याने त्या मुलाला जन्मताच नगराबाहेर फेकून दिले. यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिकेचा अर्थ असा होतो की दीर्घायू प्रदान करणारी. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हणले जाते.
जिवतीच्या कागदात सर्वात शेवटी येतात ते बुध बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेला असून त्याच्या हाती अंकुश आहे, तर बृहस्पती वाघावर बसलेला आहे आणि हातात चाबूक घेतलेला आहे. बुधाच्या प्रभावाने व्यक्तीला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व असे गुण प्राप्त होतात. बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचे वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचे प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचे वाहन वाघ हे अहंकाराचे प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या प्रगतीमध्ये, आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना जिवती कागदात स्थान मिळाले आहे. प्रथम संरक्षक देवता, नंतर बालकांचे संरक्षण, यानंतर दीर्घायुष्य देणारी देवता आणि शेवटी व्यक्तिमत्व प्रभावित करणाऱ्या देवता असा हा जिवती कागदाचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. आणि हे जिवती पूजन आपण श्रावणातल्या 4 शुक्रवारी करतो. आणि हे जिवती पूजन करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते आधी आपण बघूया. सगळ्यात आधी आपल्याला हा जिवतीचा कागद घ्यायचा आहे आणि ह्या देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी दूध साखरेचा नैवेद्य घेतलेला आहे, फुटाणे घेतलेले आहेत आणि अक्षदा घेतलेले आहेत. देवीची ओटी भरण्यासाठी हिरवा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती ठेवण्यासाठी हळकुंड, सुपारी, खारी खोबरं घेतलेले, हे गेज वस्त्र घेतलेले आणि एक लाल वस्त्र घेतले गणपतीसाठी, हळद कुंकू घेतलेले. पूजेसाठी फुले घेतलेली आहेत, आघाड्याची पाने घेतलेली आहेत आणि दुर्वा घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ही फुले, आगाडा आणि दुर्वा हे सगळं एकत्र करून हार तयार करायचा आहे आणि हा हार आपल्याला जिवतीच्या फोटोला घालून घ्यायचा आहे. आरती करण्यासाठी दिवा घेतलेला आहे, कापूर घेतलेला आहे, ऊद घेतलेला आहे आणि उदबत्ती घेतलेली आणि ही घंटी घेतलेली आहे. जिवतीचा कागद हा आपण श्रावण महिन्यात आपण पुसतो आणि तो महिनाभर आपण ठेवतो, त्यामुळे तो कागद आपल्याला भिंतीवरतीच चिकटवून घ्यायचा आहे. पण मला ही पूजा तुम्हाला दाखवायची म्हणून मी आज चौरंग घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी वस्त्र अंथरून घेतलेले आणि आता हा दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची. तर त्याच्यासाठी मी आधी अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत आणि ह्या अक्षदांवरती हळद कुंकू व्हायचे आणि नंतर आपल्याला गणपतीची पूजा करायची. तर गणपती म्हणून मी सुपारी घेतलेली आणि आता आपण गणपतीची पूजा करूया. गणपती बाप्पांना सगळ्यात आधी चंदन लावून घ्यायचे आणि नंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले, आगाडा, हराळी हे सगळं वाहून घ्यायचे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. तर नैवेद्य म्हणून मी आत्ता दूध आणि साखर घेतलेली, तर याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि घंटी वाजवायची. यानंतर आपल्याला समईची पूजा करायची. तर समईला सुद्धा आपण आधी चंदन लावायचे, नंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायचे.
यानंतर आपल्याला या जिवतीच्या कागदाची पूजा करून घ्यायची आणि जिवतीची पूजा करण्यासाठी आपल्याला या सगळ्या ज्या देवता आहेत यामध्ये या सगळ्या देवतांची पूजा करायची. तर त्यासाठी मी ह्या सगळ्या देवतांना आधी चंदन लावून घेते आणि नंतर मग हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची. जिवतीच्या कागदातील सगळ्या देवतांच्या पूजा झाल्यानंतर आपल्याला आता हार घालून घ्यायचा आहे आणि हा हार मी फुले, आगाडा, हराळी हे सगळं एकत्र बांधून हार केलेला आहे आणि आता आपल्याला याला गेजवस्त्रसुद्धा घालून घ्यायचे. देवासमोर पानाचा विडा ठेवायचा आहे आणि या विड्यावरती मी हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं आणि दक्षिणा ठेवलेली. आता आपण या विड्याची सुद्धा पूजा करून घ्यायची. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायचे. गणपती बाप्पांना वस्त्र वाहून घ्यायचे आणि आता आपल्याला देवीची ओटी भरायची. देवीची ओटी भरण्यासाठी मी हा हिरवा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं घेतलेले आणि आता आपल्याला यावरती तांदूळ वाहून ओटी भरून घ्यायची. ओटीवरती सुद्धा आपल्याला हळद, कुंकू आणि फुले वाहून घ्यायची. श्रावणातल्या शुक्रवारी देवीची ओटी भरावी. यानंतर आपल्याला देवांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि श्रावणातल्या शुक्रवारी देवीला फुटाणे आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी हे फुटाणे घेतलेले आहेत आणि दूध साखरेचा नैवेद्य देवीला दाखवून घेते. अशा प्रकारे आपल्या श्रावणातील शुक्रवारी जिवतीची पूजा करून झालेली आणि आता आपण या सगळ्या देवांची आरती करून घ्यायची. यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे आणि माझ्या संततीचे रक्षण कर, त्यांना आरोग्य लाभू दे, सुखशांती लाभू दे अशी प्रार्थना करायची. जिवतीची पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांना पाटावरती बसवून त्यांना ओवाळायचं. मुले जर का परगावी असतील तर चारही दिशांना ओवाळून अक्षदा टाकाव्यात, म्हणजे परगावी असणाऱ्या मुलांचे देखील रक्षण होते.
तर तुम्ही देखील या श्रावण महिन्यामध्ये तुमच्या मुलांच्या मंगलतेसाठी, संकटापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी, त्यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखशांती लाभण्यासाठी जिवतीची पूजा नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.